राम राम शेतकरी मित्रांनो, pinak company या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, सध्या सरकीची वाढसुद्धा चांगल्या कंडिशनमध्ये झालेली आहे आणि हे बघू शकता तुम्ही, बोंड पण सध्या चांगल्या अवस्थेमध्ये पक्के झालेले आहेत. काही जागेवर बोंड फुटण्याची पण शक्यता आहे, पण यामध्ये एक प्रॉब्लेम आहे बघा. तर सध्याच्या घडीला सरक्यांची भरपूर प्रमाणात वाढ झालेली आहे. काही जागेवर डोक्याच्या वर गेलेले आहे, काही छाती इतके आहे. या सततच्या पावसामुळं अजून एक त्यामध्ये एक प्रॉब्लेम होत आहे. बऱ्याचशा ठिकाणी बघू शकता तुम्ही, हे बघा असे किडके बोंड होऊन खाली पडतायत. हे बघू शकता तुम्ही ह्या अशा प्रकारे. हे बघा, हे बोंड किडलेलं आहे आळीनं. ह्या अशा प्रकारे भरपूर समस्या होत आहेत. बघू शकता ह्या अशा प्रकारे बोंड किडल्यानंतर सडून खाली गळून पडत आहे. तर या समस्येवर उपाय काय? जर तुम्ही या समस्येवर कुठेही बघितलं, यूट्यूबवर जरी कितीही व्हिडिओ बघितले, कुणालाही विचारून वगैरे काही फवारणी केली तर याचा काही उपयोग होणार नाही. कारण की सध्याच्या घडीला सरक्यांची वाढ खूप जास्त प्रमाणात झालेली आहे आणि एकदम मध्ये असे फटीमध्ये दाटीसुद्धा झालेली आहे, म्हणजे झाड चांगल्या प्रकारे फंजाळलेलं आहे. आणि या सततच्या पावसामुळे जे बारीक पाऊस चालू असतो त्यामुळे जे जमिनीच्या जवळचे जे बोंड असतात त्यांना बुरशी लागण्याचे चान्सेस जास्त असतात. आणि जे दाटीतले झाडं असतात त्यांना हवा वगैरे लागत नाही आणि बुरशी लागल्यामुळे हे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे बोंड काळं पडण्याची आणि असे जे सडल्यासारखे बोंड होतात. यावर उपाय एकच असतो की जेव्हा आपण चौथी फवारणी घेतो त्यामध्ये झाडांची वाढ खुंटण्यासाठी त्यामध्ये एखादं औषध वापरायचं आहे, जेणेकरून आपल्याला नंतर त्यामध्ये फायदा होऊ शकेल. पण सध्याच्या घडीला झाडांची वाढसुद्धा जास्त झालेली आहे आणि झाडे एकदम बघू शकतो मी अशा प्रकारे फंजाळलेले आहेत. आणि वरतून जो बारीक बारीक पाऊस चालू असतो सतत, त्यामुळे बुरशीजन्य रोगांचा जास्त प्रादुर्भाव होतो आणि त्यामुळे जे बोंड काळे होतात, बोंड सडण्यास सुरुवात होते. अशा कंडिशनमध्ये तुम्ही कोणतेही व्हिडिओ बघून कोणतीही फवारणी करू नका, उगाच पैसा वेस्ट होतो त्यामध्ये. जे कोणतेही ट्रीटमेंट ते तिसऱ्या आणि चौथ्या फवारणीला तेव्हाच घ्यावा लागतात. आता सध्याला जर जास्तच वाढ होत असेल तर तुम्ही सेंडा खुडणीसुद्धा करू शकता. दुसऱ्यांचं ऐकून कोणाचं हे बोंड आळी वगैरे, आळीसाठी आपण एखादं औषध वापरू शकतो, पण अशी जी कंडिशन असते सध्या बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. आता ही सरकी पूर्ण फटीमध्ये दाटलेली आहे आणि याच्यामध्ये जर बारीक बारीक पाऊस सतत लागून राहिला तर बोंड सडण्याचे चान्सेस जास्त असतात. हे कोणत्याही ट्रीटमेंटनं सॉल्व्ह होऊ शकत नाही.